हॅलो, आज आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आता शेतकऱ्याला एक सतर्क म्हणून अंदाज द्या आता.
सतर्क.
कशामुळे सांगतो की तुमचं शिर्डी, श्रीरामपूर, Nagar जिल्हा, Sangamner, nashik, मुंबई, त्याच्यानंतर संभाजीनगर, कोपरगाव या भागामध्ये काय होणार आहे, जरा अतिवृष्टी टाईप पाऊस पडणार आहे.
हो.
मग आज रात्री, उद्या आणि परवा तीन दिवस.
कधी पण सर? म्हणजे आज रात्री पण येऊ शकतो.
हा येणार आहे मध्यरात्री. बघा तुम्ही, विजेच्या कडकडाचा पाऊस पडणार आहे आज मध्यरात्री, उद्या आणि परवा तीन दिवस.
उद्या आणि इकडं Nagar जिल्हा संपूर्ण,
हे तुम्ही काय करा अंदाज सं संपूर्ण Nagar जिल्हा, Sangamner, त्याच्यानंतर pune, जवळपास कोकणपट्टी, त्याच्यानंतर मुंबई, nashik, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर ह्या पट्ट्यात जरा जास्त पाऊस आहे, अतिवृष्टी टाईप आहे.
वय आमच्या वैजापूर, गंगापूर, इकडे चाळीसगाव वगैरे.
वैजापूर, गंगापूर संपूर्णच.
हो का?
जे तुमच्या जे तळ्याची लेवल छोटे छोटे आहेत ना, त्याची कमी झाली, सगळी भरून आज रात्री त्याला तो ओलांडून जाईल.
हो हो. म्हणजे जास्त पाऊस आज, उद्या, परवा तीन दिवस आहे.
तीन दिवस पाऊस आहे.
विजेचा कडकडासह.
शेतकऱ्याला म्हणा काळजी घ्या, आपली जनावरे झाडाखाली बांधू नका आणि तुम्ही झाडाखाली उभा राहू नका म्हणा.
ठीक आहे, चालेल सर, लगेच एस एम एस करतो.
हो चालतंय, ठीक.
चालेल, धन्यवाद सर.